नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टिफिनसाठी झटपट तयार होणारी कोबीची भाजी. तर ही कोबीची भाजी एकदा बनवल्यानंतर तुम्ही सारखे सारखेच बनवून खाल, एवढी चवीला भन्नाट लागते. तर या भाजीसोबत तुम्ही 2 पोळ्या जास्तीच्याच खाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला कोबी घ्यायचा आहे. तर इथे मी एक कोबीचा कांदा घेतला आहे. आता आपल्याला कोबी कापून घ्यायचा आहे. तर त्या अगोदर मी कोबी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यानंतर इथे मी कोबी कापून घेते. तर कोबीचे 2 भाग करून घेतलेत. आता दोन भागांमध्ये अजून मधून कापून घ्यायचे आणि आपल्याला पातळ स्लाइसमध्ये व्यवस्थित आपल्याला हा कोबी कापून घ्यायचा आहे. अगदी पातळ कापायचा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. अशा पद्धतीने पातळ कोबी कापला की भाजीसुद्धा मस्त होते. तर इथे मी सर्व कोबी कापून घेतला आहे. कोबी इथे पाहताय तुम्ही पातळ कापून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये घेतलाय आणि यामध्ये पाणी घालून स्वच्छ कोबी धुवून घ्यायचा आणि यातले पाणी मी निथळून घेणार आहे पूर्णपणे, म्हणजे आपली भाजी चिपचिपी होत नाही. तर लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये अर्धा चम्मचभर मोहरी घालायची. मोहरी थोडी फुलली की त्यानंतर अर्धा चम्मचभर जिरे घालायचे. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा आहे 5 ते 6, 2 ते 3 हिरवी मिरची घातलेली आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची. तर इथे मी जास्त तिखटवाली मिरची घातली आहे, त्यामुळे 3च मिरची घातलेली आहेत. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे अर्धा चम्मचभर हळद आणि व्यवस्थित तेलामध्ये हळद परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बटाटा. तर इथे मी पातळ स्लाइसमध्ये बटाटा कापून घेतला आहे आणि एक म्हणजे इथे तुम्ही पाहताय त्याची जी साल आहे ती मी काढलेली नाही आहे. अजिबात साल काढायची नाही, असाच बटाटा भाजीमध्ये वापरायचा, म्हणजे त्याची चव आहे ती दुपटीने वाढते. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने भाजी नक्कीच बनवून पहा आणि बनवल्यानंतर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बटाटा सर्व घालून घेतल्यानंतर परतून घ्यायचा तेलामध्ये आणि त्यानंतर यामध्ये कोबी घालायचा आहे. तर सर्व कोबी मी नितलून घेतला आहे पाण्यामधून काढून घ्यायचा, एका चाळणीमध्ये ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला भाजी बनवायला घ्यायची आहे. म्हणजे भाजी व्यवस्थित तयार होते, अजिबात यामध्ये पाणी राहत नाही कोबीमध्ये. तर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. चम्मचच्या साहाय्याने हे सर्व तळापासून एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. तर इथे मी अर्धा चम्मचभर मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर चम्मचने परतला व्यवस्थित तळापासून एकजीव करून घ्यायची भाजी. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. अगदी 5 मिनिटांसाठी हे झाकण ठेवते मी आणि 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहे, कारण भाजी कढईच्या बुडाला लागू नये यासाठी अधूनमधून भाजी चेक करायची. तर चम्मचने व्यवस्थित ही भाजी एकजीव करून घ्यायची आणि परतला यावरती झाकण ठेवायचे आहे 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटांनंतर झाकण काढून घेते. आता इथे आपला बटाटासुद्धा शिजलेला आहे आणि कोबीसुद्धा, कारण बटाटा पातळ स्लाइसमध्ये कापला की शिजायला वेळ लागत नाही आणि कोबीसुद्धा पटकन असा शिजला जातो. आता यानंतर आपल्याला घालायचे आहे ते म्हणजे ओले खोबरे. तर इथे मी खवलेले ओले खोबरे पाव वाटीभर घालून घेते. त्याने चव आहे ती अजूनच वाढते ह्या भाजीची. तुम्ही नक्कीच या पद्धतीने भाजी बनवली नसेल तर बनवून पहा. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि 2 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. आता त्यानंतर आपल्याला लास्टमध्ये अगदी शेवटी घालायचे आहे कोथिंबीर आणि चम्मचने हे व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचे. तर ही भाजी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्याला बनवू शकता. खरंच खूपच सुंदर आणि चविष्ट भाजी ही तयार होते आणि जबरदस्त लागते ही भाजी. या भाजीसोबत तुम्ही जास्तीच्या म्हणजेच 2 ते 3 भाकऱ्या किंवा 2 ते 3 पोळ्या जास्तीच्याच खाल एवढे मी 100% सांगते, एवढी ही चवीला भाजी मस्त लागते. तसेच तुम्ही वरण भातासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे मी भाजी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतली आहे आणि दिसायला जेवढी सुंदर दिसते त्यापेक्षा खायला सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.